मूर्तिजापूर येथे पंचेचाळीस वृक्षाचे वृक्षारोपण करून वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष यांचा वाढदिवस साजरा. मूर्तिजापूर येथे पर्यावरणामध्ये समतोल राहावा या उदात्त हेतूने वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष श्री सुनील सरदार यांनी आपला पंचेचाळीसवा वाढदिवस मान्यवरांच्या हस्ते पंचेचाळीस झाडांची वृक्ष लागवड व शासकीय विश्रामगृह येथे मित्रपरिवाराच्या वतीने केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. संपूर्ण मानवी जीवन खरे तर निसर्गाची देणगी आहे. झाडे हा त्यातला सर्वात महत्त्वाचा घटक. मानवाला जिवंत राहण्यासाठी आवश्यक असलेल्या ऑक्सिजनचा पुरवठाही वृक्षांपासून होतो. पण विकासाच्या चक्रात अडकलेल्या मानवाने या झाडांचीच कत्तल सुरू करून अनेक पर्यावरणीय संकटे स्वतःवर ओढवून घेतली. या संकटांना थोपविण्यासाठी पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज बनली आहे. ती ओळखून आज पंचेचाळीस वृक्षांची लागवड केली आहे, असे तालुकाध्यक्ष श्री सुनील सरदार यांनी म्हटले. या कार्यक्रमाला कमलेश मेश्राम, अरविंद जामनिक, उमाई सरपंच देवानंद जामनिक, सरपंच श्री संजय वानखडे, सुनील जाधव, ज्ञानेश्वर नागे, सुदर्शन नागे, अभय कानंदे, सुरेंद्र इंगळे, आनंदा खाडे, विशाल बोरखडे, देवानंद खाडे, राहुल नाईक, स्वप्नील तायडे, विद्यासागर आटोटे, इर्शाद बेग, रेवत खान यांच्यासह पदाधिकारी व मित्रपरिवारातील सदस्य उपस्थित होते.